नमस्कार मित्रांनो, कागल तालुक्यातील बिद्री साखर कारखान्याने आधी जाहीर केलेल्या प्रतिटन 3452 रुपये रक्कम ऊस दरात बदल करून मंगळवारी त्यामध्ये 162 रुपयाची वाढ करून आता या कारखान्याकडून ऊस उत्पादकांना या गळीत हंगामासाठी प्रतिटन 3614 रुपये एकरकमी ऊस दर देण्यात येणार आहे अशी घोषणा केली आहे. या ऊस दराचे शेतकऱ्यांनी स्वागत केले असतानाच हा ऊस दर आंदोलनाचा परिणाम असल्याचीही चर्चा आहे. बिद्री तालुका कागल येथील श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याने चालू गाळप हंगामासाठी प्रतिटन 3452 रुपये विनाकपात पहिली उचल देण्यात येणार असल्याची घोषणा केली होती. यामध्ये बदल करून आता तो प्रतिटन 3614 रुपये एकरकमी जाहीर केला आहे. सध्याच्या बाजार स्थितीत हा दर राज्यातील सर्वाधिक ऊस दरापैकी एक आहे. हा निर्णय कारखान्याच्या शेतकऱ्यांना सर्वोच्च प्राधान्य या परंपरेला साजेसा ठरला आहे. बिद्रीने शेतकऱ्याच्या विश्वासावर उभी राहिलेली प्रगती कायम ठेवली आहे. अवकाळी पावसातही बिद्रीचा शेतकरी हिताचा ऊस दर आहे असे मत कारखान्याचे अध्यक्ष KP Patil यांनी सांगितले आहे. उपाध्यक्ष मनोज फराकटे यांनी ऊस दरासोबत कृषीपूरक उपक्रम राबवून शेतकऱ्यांना सर्वांगीण सहाय्य देण्याचा प्रयत्न बिद्री कारखान्याने केले असल्याचे नमूद केले आहे. पाटील म्हणाले की रासायनिक खते, औषधे, इंधन आदीचा दर प्रचंड वाढला असून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च झपाट्याने वाढला आहे. त्यामुळे साखरेचा हमीभाव वाढवणे, ऊसाला योग्य दर देणे गरजेचे आहे. बिद्रीने शेतकऱ्यांना उच्चांकी दर देण्याची परंपरा कायम ठेवली आहे. विस्तारीकरणानंतर कारखाना प्रतिदिन 8500 टन क्षमतेने गाळप करण्यास सज्ज असून तोडणी वाहतूक यंत्रणाही सज्ज झाली आहे. अजूनही पावसाची शक्यता असल्याने सुरुवातीला रस्त्याकडेच्या आणि नंतर पूर्ण क्षमतेने ऊसतोड नियोजन केले आहे. 10 लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट गाठण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊस पाठवण्यासाठी आवाहन केलेले आहे. बिद्री सहकारी साखर कारखाना हा 4 तालुक्याचे मिळून कार्यक्षेत्र असलेला कारखाना आहे. या कारखान्याचा साखर उतारा सर्वाधिक आहे. यामुळे स्वाभाविकच साखर कारखान्याकडून सर्वाधिक दर देण्याची परंपरा दरवर्षी कायम राखली आहे. सर्वसामान्य जनतेचा विकास म्हणजे देशाचा खरा विकास हे ब्रीद मानून हा साखर कारखाना कार्यान्वित आहे. बिद्री साखर कारखाने स्थापनेपासूनच ऊस उत्पादक शेतकऱ्याची एक घट्ट नाते जोडले आहे. नेहमीच उच्चांकी ऊस दर देण्याची परंपरा कायम ठेवत या वर्षीही कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या असल्याचे सांगण्यात आले आहे. धन्यवाद.